अखेर आकाचा गेम ओव्हर, कराडला मोकोका. सुरेश धस यांनी दिली आहेत आपली पहिली प्रतिक्रिया. सविस्तर जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडभोवती कारवाईचा फास आणखी घट्ट झाला आहे. एस आय टीकडून देशमुख हत्या प्रकरणात मकोका लावण्यात आला आहे. वाल्मिक कराडवर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल झाल्यानंतर आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी आपली पहिली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सुरेश देशमुख प्रकरणात कोणती कोणीही दोषी सुटणार नसल्याचा विश्वास सुरेश धस यांनी सांगितले आहे. Valmiki Karad यांची सी I D कोठडी आज संपली. त्यानंतर आज कोर्टासमोर त्यांना हजर करण्यात आले. यावेळी सरकारी वकिलांनी आणि कराडच्या वकिलांनी जोरदार युक्तिवाद केला. आजच्या युक सुनावणीनंतर कोर्टाने खंडणीच्या गुन्ह्यात वाल्मिक कराडला चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. त्यामुळे वाल्मिक कराडला दिलासा मिळेल अशी शक्यता होती. मात्र एस आय टीने कराडवर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल असून कराडचा ताबा मागितला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आता वाल्मिक कराडलाही आरोपी करण्यात येणार आहे. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी मुंबईत बोलताना दोषींवर कारवाई होईल असा विश्वास व्यक्त केला. सुरेश धस यांनी म्हटले की या प्रकरणातील गुन्ह्यात Valmiki Karad हा आरोपी आहे, आणखी कोण आहे हा मुद्दा नव्हता. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा मुद्दा होता. संतोष देशमुखच्या हत्येनंतर तीव्र संताप व्यक्त करण्यात येत होता. कोणताही दोषी सुटणार नाही अशी मुख्यमंत्र्यांनी भूमिका घेतली होती, असेही त्यांनी म्हटले. देशमुख हत्या प्रकरणात एस आय टीने आता आपलं काम दाखवण्यास सुरुवात केली आहे. कायद्याच्या कचाट्यात जे जे सापडतील त्यांच्यावर कारवाई होणार असल्याचा विश्वास सुरेश धस यांनी व्यक्त केला. आज केज कोर्टात काय झाले याची माहिती नाही, परंतु देशमुख प्रकरणात कोणीही दोषी सुटणार नसल्याचे त्यांनी या ठिकाणी नमूद केले आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.